नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मेडिओक्रिटी या पुस्तकावर बोलतोय. त्यातला एक महत्वाचा भाग.
हो, नक्कीच.
आपण तिसऱ्या प्रकरणावर लक्ष केंद्रित करतोय. शीर्षक आहे कृतीचा आनंद, the joy of action. या प्रकरणातनं कर्मयोग या संकल्पनेबद्दल सांगितलं आहे. म्हणजे सोप्या भाषेत हेतू ठेवून योग्य कृती करत राहणं.
बरोबर.
पण त्या कृतीच्या निकालात म्हणजे फळात जास्त न अडकणं.
अगदी.
जसं आपण रोजच्या जगण्यात पाहतो, आपली कर्तव्य कधीकधी ओझं वाटू शकतात.
हो ना.
पण हे तत्वज्ञान जर आपण आणलं तर तीच कर्तव्य विकासाची संधी बनतात. चला मग बघूया कृतीतून खरा आनंद आणि समाधान कसं मिळतं यावर बोलूया.
नक्की.
तर सुरुवात करूया. कृतीचा मार्ग, पाथ ऑफ ॲक्शन. यात म्हटलंय की काम हेतू ठेवून करावं, पण फळाची अपेक्षा ठेवू नये. हे थोडं कसं काम करतं?
म्हणजे याचा संबंध एका प्रकारच्या वैश्विक संतुलनाशी जोडला आहे. असं की आपण जे प्रयत्न करतो, जे मूल्य देतो, हेच आपल्यावर होणाऱ्या परिणामांमधून आपल्याला परत मिळतं आणि त्यातून समाधान मिळतं.
हो. अच्छा.
पण इथे एक गोष्ट महत्वाची आहे. हा फक्त देवाणघेवाणीचा म्हणजे गिव्ह अँड टेकचा मामला नाही. खरी गंमत तेव्हा येते जेव्हा आपल्या कृतीतून इतरांसाठी, समाजासाठी खरं म्हणजे ट्रू व्हॅल्यू निर्माण होतं. त्याचे परिणाम क्षणिक कौतुकापेक्षा खूप जास्त काळ टिकतात. म्हणूनच पुस्तकात एक वाक्य आहे.
कोणतं?
यश हे योगदानावर आधारित आहे, नियंत्रणावर नाही. Sustained success is built on contribution, not control.
बरोबर. पण अनेकदा असं होतं की आपण कृती करतच नाही, निष्क्रिय राहतो. पुस्तकात याबद्दल इशारा दिलाय. निष्क्रियता म्हणे प्रगतीसाठी हानिकारक आहे.
हो, कारण ती विकासाची जी नैसर्गिक लय असते ना, ती बिघडते.
आणि असं का होतं? म्हणजे जेव्हा आपण भीतीपोटी किंवा फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करून जबाबदारी टाळतो, तेव्हा काय होतं नक्की?
तेव्हा आपण प्रगतीच्या नैसर्गिक चक्रात अडथळा आणतो. आणि इथेच जबाबदारी स्वीकारण्याचं महत्त्व येतं, कारण जबाबदारी टाळली की पश्चाताप होतो. आणि तीच स्वीकारली तर विश्वास निर्माण होतो. म्हणून पुस्तकात म्हटलंय, टाळलेली जबाबदारी पश्चाताप आणते, स्वीकारलेली जबाबदारी विश्वास निर्माण करते.
काय?
Responsibility when avoided leads to regret, when embraced builds trust.
म्हणजे कृती करणं तर आहेच महत्वाचं, पण त्यामागचा आपला हेतू, इंटेन्शन जास्त महत्वाचा ठरतो. क्षणिक फायद्याऐवजी उत्कृष्टतेवर फोकस हवा.
अगदी. आणि जेव्हा आपण प्रामाणिकपणे म्हणजे समाजाच्या भल्याचा विचार करून काम करतो, तेव्हा आतून एक समाधान मिळतं, खरं समाधान.
बरोबर.
जेव्हा आपल्या कृती आपल्या मूल्यांशी, आपल्या व्हॅल्यूजशी जुळतात, तेव्हा आयुष्य निकालांवर कमी आणि त्या प्रक्रियेवर, प्रोसेसवर जास्त केंद्रित होतं.
मग काम कंटाळवाणं नाही वाटत.
नाही, अजिबात नाही. ते एक पवित्र लय, एक सेक्रेड रिधम बनतं. हाच कर्मयोगाचा गाभा आहे. परफेक्शन नाही तर अलाइनमेंट, प्रसिद्धी नाही तर फुलफिलमेंट.
पुस्तकात पुढे कृतीतून उदाहरण घालून देण्याबद्दल पण सांगितलं आहे.
Lead by example through action. म्हणजे जे लोक नेतृत्व करतात त्यांच्या कृतींकडे बघूनच इतर शिकतात, नाही का?
अगदी बरोबर. जर आपणच जबाबदारीतून पळ काढला तर आपल्यावर अवलंबून असलेले लोक गोंधळतात, निराश होतात.
याचं एखादं उदाहरण देता येईल?
समजा एखादा सीईओ आहे, तो सतत नवनवीन कल्पना, इनोव्हेशनबद्दल बोलतो, पण जेव्हा अवघड निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा मागे सरतो.
मग?
मग काय, कंपनीची दिशा स्पष्ट राहत नाही, कर्मचाऱ्यांचा विश्वास कमी होतो. कारण शेवटी प्रभाव कशाचा असतो? तुम्ही काय सांगता याचं नाही.
तर तुम्ही काय करता याचं.
बरोबर. म्हणून ते वाक्य महत्वाचं आहे. तुम्ही काय उपदेश करता यात प्रभाव नाहीये, तुम्ही काय आचरणात आणता यात आहे. Influence isn't what you preach, it's what you practice. आपल्याकडे ज्ञान आहे, साधनं आहेत, रिसोर्सेस आहेत, पण तरीही आपण व्यापक हितासाठी कृती करत नसू तर आपण नकळतपणे अशा संस्कृतीला खतपाणी घालतो जिथे वैयक्तिक स्वार्थ मोठा मानला जातो.
खरंय. अहंकाराला बाजूला ठेवून योग्य कृती करणं महत्वाचं. या संदर्भात पुस्तकात आपल्या ओळखीबद्दल, आयडेंटिटीबद्दल एक वेगळा विचार मांडलाय.
हो, तो खूप मनारिक आहे.
आपण म्हणजे केवळ आपलं पद, स्टेटस, पदव्या, टायटल्स किंवा संपत्ती नाही, पण आपण स्वतःला अनेकदा याच गोष्टींमधून ओळखतो, नाही का?
हो ना. मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे. पण जेव्हा या बाह्य गोष्टींना, पद, पैसा, प्रतिष्ठा यांना काही धोका पोहोचतो तेव्हा आपली ओळख डगमगायला लागते, आपल्याला ताण येतो.
पण आपलं खरं अस्तित्व, आपलं एसेन्स या बाह्य आवरणांमध्ये नाहीये.
अजिबात नाही. आपल्या भूमिका आणि समाजाच्या अपेक्षांच्या खाली एक स्थिर घटक असतो, आपली आंतरिक जाणीव, आपली इनर अवेअरनेस. ही जाणीव जीवनाचा अनुभव घेते, पण जीवनातल्या चढउतारांनी विचलित होत नाही. म्हणून हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे.
कायम.
तुम्ही तुमचे परिणाम नाही, तुम्ही कृतीमधील तुमची जागरूकता आहात. You are not your outcomes, you are your awareness in action.
यामुळे काय होतं?
यामुळे अपयश आलं तरी ते आपण वैयक्तिक अपयश मानत नाही. प्रत्येक अनुभवाला एक माहिती, एक डेटा पॉइंट म्हणून बघतो, शिकण्याची संधी म्हणून पाहतो.
हे खूपच महत्वाचं आहे. पुढे पुस्तकात एक उद्योजकीय दृष्टिकोन, एंटरप्रिनरल फ्रेमवर्क पण दिला आहे. पारितोषापेक्षा प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करणं, प्रोसेस ओव्हर प्राइज.
हो, यशस्वी उद्योजक नेहमी बक्षिसांच्या किंवा लोकप्रियतेच्या मागे नसतात.
ते कशावर लक्ष देतात?
ते निर्मिती, सुधारणा आणि वितरण या कलेवर, या प्रक्रियेवर आपली ऊर्जा लावतात.
याचं एखादं उदाहरण आहे का?
उत्तम उदाहरण म्हणजे हॉवर्ड शुल्ट्स आणि स्टारबक्स. त्यांनी स्टारबक्सला फक्त कॉफी विकणारं दुकान नाही बनवलं.
मग काय बनवलं?
त्यांनी लोकांसाठी तिसरी जागा म्हणजे थर्ड प्लेस तयार केली. घर आणि ऑफिस सोडून लोकांना एकत्र येण्यासाठी, वेळ घालवण्यासाठीची जागा. ही दूरदृष्टी आहे.
म्हणजे त्यांनी अनुभवावर भर दिला.
अगदी. झटपट नफ्याऐवजी ग्राहकाला मिळणाऱ्या अनुभवाला परिपूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केलं. म्हणूनच यशस्वी उद्योजकांसाठी हे तत्व महत्वाचं आहे.
उत्कृष्ट उद्योजक टाळ्या मिळवण्याऐवजी मूल्यांशी जुळवून घेण्याचा, अलाइनमेंटचा प्रयत्न करतात. The best business builders don't chase applause, they chase alignment.
हे छान आहे.
जेव्हा कामाचा दबाव वाढतो तेव्हा स्वतःला विचारायला हवं, मी फक्त कामात गुंतलो आहे की खरंच प्रगती करतोय? खरं व्हॅल्यू कशातून निर्माण होतंय?
आणि उत्तर?
उत्तर अनेकदा प्रक्रियेकडे परत जाण्यात मिळतं, कारण तिथेच उत्कृष्टता, एक्सलन्स सापडते.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतं की खरा आनंद आणि समाधान हे बाह्य निकालांमध्ये नाही, तर हेतू ठेवून केलेल्या कृतीमध्ये आहे.
बरोबर. आणि स्वतःच्या कृतीतून उदाहरण घालून देणं आणि आपली ओळख केवळ स्टेटस, टायटल यांसारख्या बाह्य गोष्टींपुरती मर्यादित न ठेवणं हेही तितकंच महत्वाचं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. पुस्तकाच्या शेवटी म्हटलंय की एकदा कृती करणं सहज जमू लागल्यावर पुढची पायरी आहे त्यात शहाणपण, विजडम आणि अलिप्तता, रिनन्सिएशन आणणं.
इंटरेस्टिंग.
तर विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे, आपल्या कामात प्रावीण्य मिळवल्यानंतर त्यात अधिक शहाणपण आणि निरपेक्षता कशी आणता येईल, ज्यामुळे आपली कृती अधिक अर्थपूर्ण आणि प्रभावी होईल.